निवडणुकीचं वादळ क्षमल्याबरोबरच आनंदाच्या दिवाळ सणाचं आगमन झालंय. दिवाळ सणासाठी आकर्षक वस्तूंची नागरिकांमधून फारच मागणी असते. त्यासाठी व्यापारी वर्गामुळे बाजारपेठा भरगच्च भरून बसल्यात. कोपरगावातील बाजारपेठ ग्राहक आणि विक्रेत्यांमुळे फुलली आहे. वेगवेगळी फटाक्यांची दुकानं, त्यामध्ये विविध फॅन्सी फटाके, रंगीत सुरसुऱ्या, बटरफ्लाय, शॉवर, चटाचट, मोरपीस आणि महत्त्वाचं म्हणजे यावर्षी कमी आवाजांचे फटाके दुकानात पाहायला मिळत आहेत. दुष्काळी परिस्थितीमुळं बाजारपेठा सुन्या नाहीत, मात्र गर्दीही फारशी नाही.
कमी आवाजाच्या फटाक्याकडं आहे. प्रदूषणमुक्त फटाक्याची मागणी सध्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि तसा गिरायकांचा कल कमी झालेला आहे. फटाके उडवण्याकडं गिरायकांचा कल कमी झालेला आहे आणि दर जे पूर्वी होते त्या पद्धतीचं आहे, जास्त काही भाव वाढलेले नाही आणि नवीन नवीन खूप फटाके आलेले आहे. नवीन नवीन फॅन्सी फटाके खूप आलेले आणि जवळजवळ सर्व मुलांना आणि ग्राहकांना आकर्षित करतील असे सर्व फटाके उपलब्ध झालेले आहे.
फटाके, प्रदूषणमुक्त फटाके आलेले, फॅन्सीमध्ये भरपूर आलेले नवीन, वरती जाऊन कमी आवाजाचे फटाके आले, ॲटम बॉम्बचा आवाज कमी झालेला आहे. परत दुसरं असं की दुष्काळामुळं गिऱ्हाईक फार कमी आहे इथं आणि पंचवीस टक्के फटाक्याचे रेट वाढलेल्यामुळं गिऱ्हाईकावर फरक पडलेला आहे.
दिवाळीबरोबरच भाऊबीज, बलिप्रतिपदा या सणांच्या निमित्तानं बाजारपेठेत लाह्या, बत्ताशे, पणत्या, लक्ष्मीपूजनाचं साहित्य, आकाशकंदील, करघुटे, रांगोळी तसेच कपड्यांची आदी दुकानं पाहण्यास मिळत आहेत. कोपरगावात एकूण शेहेचाळीस फटाक्यांची दुकानं लागली आहेत. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी योगेश डोकेसह कॅमेरामन ललित पाटील, कोपरगाव.